श्रीराम समर्थ जेथे नाम तेथे मी आहेच मला नामात पहा असे मी म्हणतो याचा अर्थ मी देहात नसून माझी वस्ती नामातच असते कारण आपले जिथे थे, थे था। मन जिथे असते तिथेच आपण खऱ्या अर्थाने असतो समजा तुम्ही यात्रेला गेला आहात पण मन घराबद्दल चिंतन करीत असेल तर तुम्ही देहाने क्षेत्रात असलात तरी खऱ्या अर्थाने घरीच आहात असे नाही का होत त्याप्रमाणे तुम्हाला जर कोणी विचारले की तुम्ही कुठे असता तर आम्ही नेहमी विषयातच असतो असे सांगावे लागेल ज्यांना जे जास्त आवडते त्यातच ते असतात हे खरे ना मग तुमचा गुरु कुठे आहे असे जर कोणी विचारले तर तो नामात असे नाम आहे असेच म्हणाल ना म्हणून जिथे नाम चालू आहे तिथे मी आहेच जो नामस्मरण करतो त्याच्या मागे पुढे मी उभा आहे शास्त्री पंडित म्हणतात की आमच्याकरता ज्ञानमार्ग आहे पण त्यांच्या लक्षात येत नाही की तो अत्यंत कठीण आहे त्यात अभिमान नष्ट होण्याऐवजी वाढण्याचाच संभव जास्त असतो ब्रह्मसत्यम मिथ्या हे तत्त्व त्यांच्या बुद्धीला पटते पण त्यांच्या अनुभवाला मात्र येत नाही जग हे मिथ्या आहे असे ते म्हणतात पण आपल्या देहाला मात्र सत्य मानतात नुसत्या विचाराने देहाचे मिथ्यत्व अनुभवायला येणे अत्यंत कठीण आहे कर्मठ लोक म्हणतात की आम्ही आमच्या जाणार आमचा नामावर विश्वास नाही आम्ही वेदांनी घालून दिलेली बंधने आणि नियम यांचे पालन करणार असे म्हणून ते बंधने आणि नियम यांचे इतके पालन करतात की ते बंधनालाच सर्वस्व मानतात त्यांच्या हे लक्षात येत नाही की ईश्वर प्राप्ती हे साध्य असून बंधने आणि नियम हे साधन रूप आहेत साध्य साधण्यापुरतीच बंधने पाळायला हवीत फुलं झाडांची बागरक्षण करण्यापुरतेच तिचे कुंपण सांभाळायला हवे पण ते कुंपणाला सर्वस्व मानतात त्याला खत पाणी घालून वाढवतात आतल्या बागेकडे लक्षच देत नाहीत वैदिक कर्माने चित्तशुद्धी होते हे मी मान्य करतो परंतु ज्या भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून चित्त शुद्धी करायची त्या भगवंताचे अधिष्ठान जर वैदिक कर्मांना नसेल तर कर्ममार्गाचे पर्यवसन कर्मटपणात होते नामावर विश्वास नाही असे ते म्हणतात पण संधेच्या किंवा कोणत्याही वैदिक कर्माच्या सुरुवातीला ओम केशवाय नमहा असे म्हणतात ते नाम नव्हे का वेद म्हणजे भगवंताची स्तुती होय ती करीत असताना आपले लक्ष शब्दांकडे नसावे त्यांच्या अर्थाकडे असावे अर्थ न समजला तरी भगवंताकडे असावे आजचे बोधवचन रामनाम हे ओंकाराचे स्वरूप आहे ते सर्व कर्मांचा आणि साधनांचा प्राण आहे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ